एक, दोन, पंचेचाळीस, सेहेचाळीस आणि हा खेकडा.
सत्तेचाळीस.
बाई, हा काय प्रकार, गली का गुली लागलेला आहे आता कोकणी अँगलरला लागलेले आहे. बघूया काय लागलंय.
सॉरी डॉक्टर जोगळेकर, तुमची हे मला भेटले.
मेसवाल नानूभाई का लगाय ढोमा. कॅमेरामॅन राकेश
नमस्कार मित्रांनो, castmaster अल्टिमेट fishing पुन्हा एकदा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण आलोय खडपात आज आणि बराच टाईम आपण fishing केली आणि म्हणजे स्पिनिंग केलं रेग्युलर, पण काही कॅचेस झाले नाहीत. ॲक्च्युली साईडला खूप मासे आल्यामुळे ढोमा वगैरे आहे, कोळंबी आहे, त्याच्यामुळे काय कॅचेस होत नाही आहेत. तर तेवढ्यातच आपले मित्र आले bait घेऊन, तर मग आपण bait fishing केली त्यांच्याबरोबर. तर bait fishing चा आज खूप धमाल व्हिडिओ आहे मित्रांनो, शेवटपर्यंत बघा आणि आवडलं तर नक्की लाईक शेअर करा. आणि जर का तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजून चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलेलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. Thank you. मित्रांनो, fishing बरोबर हा विना एडिटिंग म्हणू आपण त्याला, एकदम comedy व्हिडिओ आहे, तर शेवटपर्यंत सगळ्यांनी बघा आणि या व्हिडिओचा आनंद घ्या. किंवा टाइमपास न करता आपण व्हिडिओ डायरेक्ट सुरू करूया. आपण सेटअप जोडणं, कोणता सेटअप आहे काय वगैरे हे सगळं काय दाखवत बसणार नाही. डायरेक्ट आपण सेटअप जोडून चालू करूया. त्यावेळेसच तुम्हाला जे काय बघायचं ते बघा आणि व्हिडिओ enjoy करा.
आणि castmaster bait लावत आहेत.
पहिले फक्त ह्या माकलाच्या पुढचे हे लावले होते, तोंडाचे हे आहेत ना,
मिशा लावलेल्या माकलाच्या.
ह्याच्यावरच चाललं ना. एवढीच घ्यायची, घरी पण एकदम छोटी घेतले. त्या घरीला मस्त असं लावतो, तसं लावून बघायचं.
माकलाच्या मिशीला पण आता व्हॅल्यू आहे.
मग काय
दोनशे रुपये किलो माकोल गरवायसाठी आणलेली आहे.
हो, लय महाग आहे. हे बघ, एवढीशीच लावले कोलबी सारखी. आता आपण कास्ट करूया.
इथे कोकणी अँगलर तर धोंडो म्हणतात, धोंडो.
शिसो परवडे नाय,
शिसो कोण टेस्टिंगला देतात काय बोलते.
शिसो परवडे नाय. हे आलेत नी खेळात नी, त्यांना भर करून देताय नी.
इकडे ढोमे पोहतात, ढोमे ढोमे पोहतात बघा, ढोमे आमचे ढोमे पोहतात इकडे काढलेले ढोमे पोहतात, ढोमे ढोमे ढोमे.
अभी निकालेंगे कन्फर्म. अरे नॉट पडली आपल्याला, थांबा जरा. मग ही नॉट आले, सोडूया आपण लगेच तिला, त्याला जास्त वेळ लागणार नाही.
फक्त ती सोडवताना चालू आहे, चाल सोडवताना ती टाईट होणार नाही याची काळजी घ्यायची.
होय. आणि थूक लावून सोडवायची पहिली.
सगळ्या बाजून तिला थोडी थोडी सैल केले ना ते निघून जातात जागे गुंडाळलेले. हे बघा, त्या सोडवायला ती करत बसलो नाही, निघाली. फक्त टाईट होऊन द्यायचं नाही एवढंच. बस. दिसतंय काय? पण सोडवलेलं दिसतंय काय? ते आपला कॅमेरा धरला
आहे. दोन रायटीच्या मध्ये एक लेफ्टी आहे बाबा. याच्यामध्ये एक गुलीवाला आणि हे दोन दगडवाली आहेत.
कुठे गेले बाकीचे? भेट लावून येतो.
हा. लागलेला आहे आता कोकणी अँगलरला लागलेले आहे. बघूया काय लागलंय, काय लागलेलं आहे बघूया त्याला. आता जास्त पुढे जाऊ नको, माशासारखा आतमध्ये जाशील नाही तर. आणि गेलेला आहे.
अब किधर जाएगा? ते वाटते ते बहुतेक अच्छा साइज है, अच्छा खासा है. देखो मुंह के जितना बड़ा है.
आता माऊ मला महेश भाईंना मासा लागलेला आहे. बघूया काय आहे तो. गेला. पंधरा किलोचा ढोमा लागलेला पण काय भेटला नाही.
एका बेट वरती तीन ढोमी काढून झाले तर.
आपण इकडे बेट लावायला आलो तोपर्यंत नाही बघा, कोकणी अँगलर कौशलला पुन्हा एकदा लागलाय चांगल्या साईजचा ढोमा. ढोमा ढोमा, आज नुसता ढोमाडे ढोमाडे बाई.
बाई ढोमा.
बाई हा काय प्रकार, कोणती ढोमा, कोणती ढोमा,
हा काय प्रकार आज नुसते आज नुसते ढोमेच लागतायत.
ढोमे ओढबस टाकबस ओढबस टाकबस.
काला ढोमा गोरा ढोमा, काला ढोमा गोरा ढोमा.
रम्या बघतोयस ना, बघ
तू आलाच नाही की मासे लागतात असा बच्चा म्हणतो. येताना सॉक्स तरी घालून येत जा काळे.
काय बोलणार आता.
चला.
आता शंभर टक्के काढणार.
आता शंभर टक्के काढणार असं बोलतात, काय तो माहिती नाही.
रोमा
ढोमा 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 फिक्स आहे बोलतात. पण हे एकदम शांत आहेत नानूभाई, काय बोलत नाहीत, कंटाळलेच वाटते.
बोटी जवळ आल्या आहेत सगळ्या, मावडा जवळ आला.
आमच्याकडे म्हाकुल जाम भेटते, त्यामुळे बोटी बघा किती जवळ आल्यात. त्यामुळे लूर फिशिंगला काय मासा धरत नाही, त्यामुळे पारंपरिक पद्धतीने जे पकडायचे bait fishing वर त्यावर आलेले आहेत सगळे. आता परत एकदा कोकणी अँगलर इन ऍक्शन. हा जादा तो हेलांबे. आता castmaster आणि कोकणी अँगलर आपल्याला झंगाट बघायला भेटणार आहे. एकावर एक कास्ट केलेली आहे.
तीन टपाक डमडम बघा आता सांगतो तुम्हाला.
कोकणी अँगलर ऑन फायर. अभी क्या लगा है देखते हैं कोकणी एंगलर को. देखो कोकणी एंगलर ने अभी ढोमा निकाला है, ढोमा ढोमा. कोकणी एंगलर कौशल उर्फ बच्चा केलस्कर.
अरे भावा, हे तुला काय नाही लागत.
डुबुक लगा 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 लगा.
अरे मैं डाल रहा हूँ.
मासा लगा कोकणी एंगलर को. क्या है देखते हैं, ढोमा है या शिंगटी, लेकिन धोंडा है धोंडा. कास्ट मटरची आता गुली अटकलेली आहे, सोडवतायत. बाई हा काय प्रकार, गली का गुली तुटलेली आहे.
टीका आहे ना एच एन फिफ्टी, जसे की बोललो होतो मी, कमी वजन जरी असेल तरी लॉंग कास्ट होते. आडवी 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 उभा करूच नको मोबाईल. कमी वजन असेल तरी सुद्धा आणि एवढंसं bait लावलंय तरी सुद्धा आपला लॉंग कास्ट होतोय बघा पाहिजे एवढं.
ओ नानू भाई ओढते ते ओढा. अ एक तरी मासा काढला की नाही?
आ, मिस हुआ.
मिस हुआ, लफडा हुआ ना. लागलेला आहे नानू भाई.
है ना?
नानू भाई पेटलेले आहेत आता. आरामात आरामात. बघूया काय लागलंय नानूभाईला.
ये ढोमा निकाले है, बड़ा हुआ बड़ा हुआ ढोमा आ रहा है. अभी देखा दीजिए छोटा वाला ढोमा. ये बच्चा को आपने शॉर्ट के रखा है.
ये लगा काला ढोमा, काला ढोमा. नानू भाई को लगा है काला ढोमा.
दूध जास्त असल्यामुळे काळा पडलेला ढोमा.
काला काला ढोमा. देखो नानू भाई को काला ढोमा लगा है, है ना? ढोमा लगा ढोमा. और कैमरामैन राकेश के साथ तू चल मैं आया. काला गया गोरा आया, गोरा गया काला आया. देखो काला ढोमी, काला ढोमी, डोमी डोमी लगा लगा वापस लगा रे, कुछ तो लगा. अरे बड़ा वाला लगा रे, बड़ा वाला लगा, ढोमा लगा, बड़ा वाला ढोमा लगा,
मच्छी छोटा हो या बड़ा, लेकिन तांडव तांडव करता है.
ढोमा ढोमा
चालू आहे.
हो लगा लगा इधर शिंगटी लगा, शिंगटी कोकणी अंगलर को शिंगटी लगा रे.
Doctor Jogalekar, sorry doctor Jogalekar, अ, तुमची अ, हे मला भेटले.
आयटम तुम्हाला यायला भेटली.
Extremely sorry for this catch.
लगा लगा कोकणी अंगलर को लगा वापस. देखते हैं क्या है, शिंगटी है ये ढोमा. लगा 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 मच्छी लगा. देखो एक गया और एक आया. कैमरामैन राकेश के साथ मजा देखो, देखो देखो मच्छी लगा, बड़ा वाला साइज लगा, ढोमा ढोमा, गोल्डन गोल्डन ढोमा, ओनली ढोमा स्पेशल.
आज ढोमाच वाटतं सगळा. कुछ अच्छा साइज का है लगता है.
आया, फिर से आया एक ढोमा, लेकिन अच्छा साइज का है. उसने देखो पूरा उस घास को निगल लिया है. ये देखो अंदर तक गया है. हो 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 हो. आपली रीग पण नॉर्मल आहे. एक मनी टाकलाय, मध्ये एक नॉट बांधले आणि एवढीशी एक फुटाची फक्त लीडर लावले. आणि ढोम्याच्या हुकअप बघा कुठे झाले कशा. या
नानू भाई को लग रो बाबा, देखते हैं क्या है. नानू भाई को लगा है ये ढोमा, ढोमा लगा देखो, ढोमा
मध्ये तुझ्या तोंडाकडे पण फिरव, कॅमेरामॅन राकेश के साथ असं बोल शेवटला.
ढोमा ढोमा, नानू भाई को लगा है ढोमा.
ढोमा लगा ढोमा, छोटी साईज आहे.
और कैमरामैन राकेश
स्टॉप कर दी.
लगा है, देखो क्या लगा है, देखते हैं ढोमा है अलग आइटम.
लगता है
गया गया, मिस हो गया.
वो भी निकल गई.
इधर खो खो चालू है, खो खो चालू है.
अच्छा साइज का था लेकिन निकल गया.
रेचन आहे रेचन. बाई हा काय प्रकार? हा व्हिडिओ चालूच आहे. आणि बच-, बच्चाला लागलेला आहे असा भालेराव. देखो नवीन antique unique catch, unique catch, unique catch, Bhalerao, Bhalerao, unique catch,
हे बघा, आपण काय पण पकडतो. आपल्या नाव कोकणी अँग्लो विश्वास नाही. बघा, मी काहीही पकडू शकतो. हे बघा,
unique catch, unique Bhalerao काढलेला आहे bait fishing ला.
तांड तांडव जवळ मस्ती करायची नाही, मग असा होतो. हे बघा, हे बघा, बरेच जणांनी अशी नखरे केले आणि असे अडकले, स्वतःच्याच घुसवून घेतले.
किकरा भालेराव, भालेराव.
हे बघा, कैसा लगा मेरा मजाक? तीन टपा.
सांगितल्याचा काहीतरी फायदा केला नाही टिपचा. बघूया आता काय काढतोय. आता नानू दादा मोठा मासा लागलेला आहे, बघूया काय आहे. यस ढोमा, कडक गोल्डन ढोमा.
धर नानू हातात <coughs> डोमेल धर हातात. त्याला ढोमा लागलेला आहे, कडक साईज. आता नानूदाच्या चेहऱ्यावर थोडा हसू आलेला आहे, कारण मगासपासून नानूदाला मासा धरतोय पण भेटत नाही. ठेव या तिथे, तिथे ठेव. आणि नानूदा खुश झालेला आहे. बॉर्बन बिस्किट खाल्ल्या खाल्ल्या पावर लागलेली आहे.
हे आहेत आमचे राकेश भाटकर भाऊ, जे खडपात पडिकत असतात नाहीतर मुंबईत असतात. तर त्यांनी आज सगळे व्हिडिओ शूट केलेत. Thank you Rakesh भाऊ. बघूया आपण. तर मित्रांनो आज धमाल आहे, धमाल. ही बघा धमाल झाली आहे, धमाल.
पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त.
पिक्चर बाकी आहे बाबा. तर आपलं जे थोडंसंच bait होतं ते bait आता संपलेलं आहे, त्यामुळं आपण आता आजची fishing स्टॉप करतोय. आणि खूप सारे मासेही भेटलेत, हे बघा.
गुंतवतोय कास्टिंग मध्ये जे गुंतवतोय लाईन गुंतवलेली पाहिजे.
आठ. <laughs> राकेश काहीतरी बोलतोय, काय बोलतो रे?
शंभर रुपये शंभर रुपयाच्या मागल्यावर एवढा मोठा स्टॉक जमा केलेला आहे.
<laughs> चला धमाल झाले, भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.